राज्यभरामध्ये ओबीसी जनमोर्चाचं आयोजन केलं जाणार आहे आणि या मोर्चाच्या संदर्भात मुंबईमध्ये या मोर्चाला परवानगी देण्यासाठी ओबीसी कार्यकर्त्यांनी पोलिसांना आता निवेदन दिलेलं आहे. ओबीसी संघटनांनी मुंबई पोलिसांकडे या मोर्चासाठी परवानगी मागितलेली आहे. आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यासाठी परवानगी देण्याची मागणी या पत्राच्या माध्यमातून केली जाते आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याला ओबीसी समाजाचा विरोध आहे आणि आपला विरोध दर्शवण्यासाठी या महामोर्चाचं आयोजन केलं गेलंय. तर सरकारनं जरांगे पाटील यांच्या दबावामध्ये येऊ नये असं वक्तव्य प्रकाश शेंडगे यांनी केलेलं आहे.
मराठा समाजाच्या नेत्यांनी राज्य सरकारची ओबीसीतूनच आरक्षण घेण्यासाठी प्रचंड मोठं दडपण आणि प्रचंड मोठं आंदोलन जे आहे त्याचे 20 तारखेपासून मुंबईमध्ये आंदोलन करण्याची घोषणा केलेली आहे. या आंदोलनासाठी 3 कोटी मराठा समाज जो आहे 10-10 लाख गाड्या आणि 100-200 कोटीचे पेट्रोल डिझेल खर्च करून जे आहे हा गरीब समाज या ठिकाणी आंदोलनासाठी येत आहे आणि ते त्या आंदोलनाच्या दडपणाला बळी न पडता पडू नये म्हणून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या ओबीसीच्या समाज नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. 20 तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा आंदोलन जे आहे मुंबईसह सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये 20 तारखेपासून आमचंही आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे.